सहा महिन्यांपूर्वी एक चार वर्षांची मुलगी मुंबईच्या C S M T station परिसरातून बेपत्ता झाली. एका अज्ञात व्यक्तीनं तिचं अपहरण केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांच्या असंख्य टीम्स तिचा शोध घेत होत्या, पण ती कुठंच सापडत नव्हती. अखेर बालदिनाच्या दिवशीच ती चिमुकली उत्तर प्रदेशच्या वाराणसीत सापडली. तिचा शोध घेण्यात पोलिसांचे अथक प्रयत्न महत्वाचे होतेच, पण तिला शोधून काढायला पोलिसांना सगळ्यात मोठी मदत झाली ती आपल्या मायबोली मराठीची. सोलापूरच्या त्या चिमुकलीच्या शोध मोहिमेचा थरार पाहूया त्या व्हिडिओमधून. सोलापूरच्या ग्रामीण भागात राहणारे आई वडील आणि त्यांची दोन लहान मुलं असं मराठी कुटुंब. वडील सतत आजारी असल्यानं त्यांना मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला होता. त्यानुसार वीस मे दोन हजार पंचवीसला हे चौघेजण सोलापूरहून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे आले. तिथून जवळच असलेल्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी त्यांना जायचं होतं. मुंबईत ओळखीचे किंवा नातेवाईक असं कोणीच नसल्यामुळं ते C S M T station परिसरातच थांबले होते. त्यांची चार वर्षांची मुलगी स्टेशन परिसरात खेळत होती, तेव्हा एका पंचवीस वर्षीय तरुणानं तिला पाहिलं. तिच्या आई वडिलांचं लक्ष नाही हे बघून त्यानं त्या मुलीचं अपहरण केलं. काही वेळानं आपली मुलगी दिसेनाशी झाल्यावर तिचे आई वडील घाबरले. गजबजलेलं स्टेशन, हजारो प्रवाशांची गर्दी, या गर्दीत त्या चिमुकलीचे वडील तिचा शोध घेत होते. त्यांनी स्टेशन परिसर, सी एस एम टी स्टेशनचे सगळे प्लॅटफॉर्म्स पालथे घातले, तरीही त्यांना आपली मुलगी कुठंच सापडली नाही. त्यानंतर त्यांनी माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस स्टेशनमध्ये मुलगी हरवल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेचच तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. सगळ्यात आधी C S M T station आणि फोर्टच्या परिसरातले सी सी टी व्ही तपासण्यात आले. तेव्हा एक अज्ञात व्यक्ती मुलीचं अपहरण करून तिला घेऊन जात असल्याचं पोलिसांना दिसलं. पोलिसांनी त्याचा माग काढायला सुरुवात केली. तेव्हा तो सी एस एम टी स्टेशनवरून लोकल ट्रेनमध्ये चढल्याचं पोलिसांनी पाहिलं. मग तिथून पुढच्या सगळ्या स्टेशनचे असंख्य सी सी टी व्ही पोलिसांनी तपासले. मुलीला घेऊन आरोपी कुर्ला स्टेशनला उतरला. तिथून त्यानं लोकमान्य टिळक टर्मिनस गाठलं आणि तिथून वाराणसीकडे जाणारी ट्रेन त्यानं पकडल्याचं पोलिसांना समजलं. चिमुकलीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष चार टीम्स तयार केल्या. लोकमान्य टिळक टर्मिनस पासून वाराणसीपर्यंत ट्रेन जिथे जिथे थांबली त्या सगळ्या स्टेशनवरचे सी सी टी व्ही तपासण्यात आले. तसंच भुसावळ, मध्य प्रदेशातले काही भाग आणि वाराणसी इथं पोलिसांनी वेगवेगळ्या टीम्स पाठवल्या. अपहरणकर्ता मुलीला वाराणसीला घेऊन गेल्याचं कळताच पोलिसांचं एक पथक दहा ते बारा दिवस वाराणसीत थांबलं. वाराणसी पोलिसांची सुद्धा मदत घेण्यात आली, पण त्यांच्या हाती कोणतीच ठोस लीड लागली नाही. सप्टेंबर महिन्यात पुन्हा एकदा पोलीस वाराणसीत गेले, पण तेव्हा सुद्धा चिमुकली किंवा आरोपी यांच्याबद्दल त्यांना काहीच कळलं नाही. शेवटी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान मुलीच्या शोधासाठी पोलिसांकडून ऑपरेशन शोध ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत वाराणसी पोलीस, तिथली स्थानिक प्रसारमाध्यमं आणि सामाजिक संस्थांची सुद्धा मदत घेण्यात आली. मुलीचा फोटो देऊन ती बेपत्ता असल्याचे पोस्टर्स, बॅनर्स वाराणसीत लावण्यात आले. तसंच तिथल्या पेपरमध्ये सुद्धा जाहिरात देण्यात आली. या सगळ्या जाहिरातींमध्ये एक मराठी बोलणारी मुलगी हरवली आहे असा उल्लेख करण्यात आला होता. नऊ नोव्हेंबरला मुंबई पोलिसांचं एक विशेष पथक पुन्हा वाराणसीला गेलं. त्यावेळी मात्र त्यांना सगळ्यात मोठा क्ल्यू मिळाला.
जाहिरातीतला मराठी भाषेचा उल्लेख वाचून वाराणसीतल्या एका पत्रकारानं आपण एका अनाथ आश्रमात मराठी बोलणाऱ्या लहान मुलीला पाहिल्याचं पोलिसांना सांगितलं. ती राणी रामकुमारी वनिता विश्राम या आश्रमात असल्याची माहिती पत्रकारानं पोलिसांना दिली. मुंबई पोलिसांच्या टीमनं थेट हे अनाथ आश्रम गाठलं तेव्हा त्या आश्रमात ती मुलगी त्यांना दिसली. ती मराठीत बोलत होती. बेपत्ता झालेली ही तीच मुलगी आहे याची खात्री करून घेण्यासाठी पोलिसांनी तिथूनच तिच्या आई वडिलांना व्हिडिओ कॉल केला आणि इतक्या महिन्यांनी आपल्या पोटच्या गोळ्याला बघून त्या आईबापाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले. ती मुलगी एका महिलेला वाराणसीत रस्त्याच्या कडेला आढळून आली. तिला ती स्थानिक पोलिसांकडे घेऊन गेली आणि पोलिसांनी तिला या आश्रमात सोडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. तिचं अपहरण करणाऱ्या आरोपीचा कसून शोध घेतला जातोय. पोलिसांनी या मुलीला सुखरूप तिच्या आई वडिलांच्या स्वाधीन केलं. सहा महिने पोलिसांनी या चार वर्षांच्या चिमुकलीला शोधण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. त्यासाठी पोलिसांचं कौतुक होतच आहे, पण एका आईची तिच्या मुलीशी तब्बल सहा महिन्यांनी भेट घडवली ती मायबोली मराठीनंच. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.